साधु साधु साधु. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. साधु साधु साधु. दयेचे आगर, करुणेचे महासागर, विश्वाला शांती देणारे तथागत भगवान बुद्ध, तसेच त्यांचा सुविख्यात असणारा हा सद्धम्म, सद्धम्मावर आरूढ असणारा सदा पूजनीय श्रावक संघ, या तीनही रत्नाला माझे त्रिवार वंदन. तसेच माझे गुरुवर्य आचार्य उपाध्याय यांना सुद्धा माझे त्रिवार वंदन. आतापर्यंत आपण भगवान बुद्धाच्या नऊ गुणापैकी सहा गुणाचा अभ्यास केलेला आहे. आज आपण सातव्या गुणाचा अभ्यास करूया. सातवा गुण आहे पुरिसदम्मसारथि. भगवान बुद्धामधले जे नऊ गुण आहे त्यापैकी हा सातवा गुण आहे, पुरिसदम्मसारथि. पुरिसदम्मसारथि म्हणजे गलत मार्गावर असणाऱ्या पुरुषांचे दमन करून योग्य मार्गावर आणणारे मित्र. दमन करून योग्य मार्गावर आणणारे सारथी म्हणजे मित्र. ते दमन करतात, दमनशील पुरुषाचे दमन करतात. सारथी म्हणजे मित्र, मित्र बनतात, मित्र बनून ते योग्य मार्गावर आरूढ करतात. म्हणून दमनशील पुरुषाचे दमन करणारे मित्र म्हणजे नम्र. त्या पुरुषाला दमन करून काय करतो तर नम्र बनवतो, नम्र करतात. दमन करण्यायोग्य पुरुषाला सन्मार्गावर आरूढ करतो. भगवान बुद्ध काय करतात की जे दमन करण्यालायक जे लोक आहे, जे पुरुष आहे, मानव आहे, त्या मानवाला दमन करून त्याला नम्र बनवतो, लवचिक बनवतो आणि योग्य मार्गावर, सन्मार्गावर आरूढ करतो. म्हणून त्यांना पुरुषाचे दमन करणारे म्हणतात. पुरिस दम्म सारथी मित्र.
पुरुषांचे दमन करणारे मित्र असे म्हणतात. येथे नर प्राणी, नर मानव आणि अगदी अमनुष्य मानवेतर. भगवान बुद्ध मानव, नर प्राणी, नर मानव आणि अमनुष्य मानवाच्या व्यतिरिक्त दुसरे प्राणी मानवेतर, या प्राण्यामध्येही असे नर जे नम्र नाहीत, या हर प्राण्यांमध्ये जे मानव प्राण्यामध्ये आहे, जनावरांमध्ये आहे, जे अदृश्य प्राणी आहे, अमनुष्य आहे, त्यांच्यामध्ये आहे, जे नर नम्र नाही त्या लोकांना नम्र करण्यायोग्य जे लोक आहे की नम्र होऊ शकतात, यांना धर्म सांगितल्याने यांच्यामध्ये बदलाव घडू शकते, ते बदलू शकतात, अशा लोकांना नम्र होण्याच्या मार्गावर असणाऱ्या लोकांना नम्र करतात. जे नम्र करण्यायोग्य आहे त्यांना नम्र करतात. त्या पुरुषांना पुरुष दाम दम्य, पुरुष दम्य, त्या पुरुषांचं दमन करतात. नम्र बनवणे म्हणजे त्यांचं दमन करणे. भगवान बुद्धांनी अशा अशा लोकांचं दमन केलेलं आहे, अशा अशा प्राण्यांचं दमन केलेलं आहे, अशा अशा अदृश्य प्राण्यांचं दमन केलेलं आहे. तर यामध्ये सांगितलं गेलेलं आहे की कोणाकोणाचं दमन केलेलं आहे, तर भगवान बुद्धांनी नागराज याचं दमन केलेलं आहे, जो चुडोधर, महोदर, अग्निशिख, घुमशिख, धुमशिख, आरवाल, नागराज, धनपालक हत्ती इत्यादी नरभक्षक प्राण्यांचेही त्यांनी दमन केलेले आहे. हे मानवाचे भक्षण करणारे आहे, मानवाची हत्या करणारे आहे, अशा लोकांचे सुद्धा भगवान बुद्धांनी दमन केलेले आहे, योग्य मार्गावर आणलेले आहे. क्लेशरूपी दुःख हे काय आहे? क्लेशरूपी दुःख म्हणजे एक प्रकारचं विष आहे. जसा एखाद्या व्यक्तीला विष लागलेला बाण रुतला, ते विष त्याच्या अंगात पसरत जाते, कमी होत नाही. अशाच प्रकारे जो व्यक्ती दुखी आहे त्याचं दुःख वाढतच जातो. का वाढत जातो? कारण त्याचं दमन झालं नाही, तो नम्र झाला नाही, योग्य मार्ग मिळाला नाही, योग्य गुरु मिळाला नाही, म्हणून त्याला कोणी कल्याण मित्र मिळाला नाही, त्यामुळे त्याचं दमन झालेलं नाही, तो नम्र झालेला नाही. अशा व्यक्तीच्या पाठीमागे जे दुःख लागलेलं आहे ते विषासारखं हळूहळू पसरतच राहतो. म्हणून या दुःखाला विष म्हटलेलं आहे. या विषापासून बुद्ध मुक्त करतात, या विषाचा प्रभाव कमी करतात आणि विषमुक्त करतात. या प्रकारे विषापासून मुक्त केले अनेक प्राण्यांना, अनेक जीवजंतूंना भगवान बुद्धांनी या विषापासून म्हणजे दुःखापासून मुक्त केले. शरण दिले. भगवान बुद्धांनी शरण दिले म्हणजे आश्रय दिला. एखादा व्यक्ती पावसामध्ये किंवा उन्हामध्ये खूप पाऊस पडत असेल किंवा ऊन पडत असेल तर तो आश्रय शोधतो, सहारा शोधतो. मग त्याला शरण दिलेलं आहे म्हणजे आश्रय दिला आणि शीलामध्ये प्रतिष्ठित केले, शील मार्गावर आरूढ केले. भगवान बुद्ध असे असतात ते दमन करणारे कल्याण मित्र. म्हणून ते अनेक प्राण्यांना, अनेक जीवजंतूंना, अनेक लोकांना जे दमनशील आहे, जे दमन करण्यास पात्र आहे, योग्य मार्गावर येऊ शकतात, अशा मार्गाचे दमन करून भगवान बुद्धांनी त्याला शरण दिलेली आहे, आश्रय दिलेला आहे आणि शिलामध्ये सुद्धा प्रतिष्ठित केलेले आहे. नम्र करण्याच्या अनेक उपायाने, जो ज्या ज्या मार्गाने त्याला नम्र बनवता येते त्या त्या मार्गाने नम्र केले. जसे एक सच्चक निगंथनाथ पुत्त हा सुद्धा अहंकारी होता, भयानक अहंकारी. त्याला आपल्या ज्ञानावर गर्व होतं, वादविवादी होता, तो कोणाला हरत नव्हता, अशा प्रकारचा तो सच्चक निगंठ पुत्त याला सुद्धा याचे दमन करून शील मार्गामध्ये प्रतिष्ठित केलं. अंबट्ठ मानवक याला सुद्धा दमन करून योग्य मार्गावर आणलं. पोखर साथी, या पोखर साथीला भगवान बुद्धांनी शील मार्गावर आरूढ केलं. सोनदंड, अभद्र ज्याचा व्यवहार होता असा तो सोनदंड, त्यानंतर कुटदंत इत्यादी नर मानवांना, आणि नर मानवांनाच नाही तर भगवान बुद्धांनी आल्वक यक्ष, सुचिलोम यक्ष, शुक्रदेवराज इत्यादींना सुद्धा दमन करून नम्र केले. या प्रकारे भगवान बुद्ध नम्र करतात, शील मार्ग आरूढ करतात, आश्रय देतात. तर भगवान बुद्धांनी जो केसी घोड्याला प्रशिक्षण देणारा होता त्याला सांगितले की केसी, मी दमन करण्यायोग्य पुरुषांचे कोमलतेने दमन करतो. भगवान बुद्धाचा मोठा संवाद आहे, त्यामध्ये एक सूत्र केसी नावाचं सूत्र, त्यामध्ये भगवान बुद्धाचा आणि केसीचा संवाद बराच मोठा आहे.
तो भगवान बुद्धाला विचारतो की तुम्ही तुमच्या शिष्यांचं दमन कसं करता? भगवान बुद्ध त्याला विचारतो की तू अशा घोड्यांचं दमन कसा करतो, त्यांना योग्य मार्गावर कसा आणतो? तर भगवान बुद्ध सांगतात की मी जे अशा पुरुषांचे दमन करतो जो दमन करण्यायोग्य आहे, तर त्या लोकांचे दमन कशा पद्धतीने करतो? कोमलतेने, अगदी कोमलतेने आणि कठोरतेने पण. कोमलतेनेच नाही करत, जे ऐकण्यास तयार नाही आहे आणि त्यांचं भलं होणार आहे तर त्या व्यक्तीला कठोरतेने समजवतात भगवान बुद्ध. कठोरता असते त्याच्या हिताकरिता, पण बुद्धामध्ये कधीही कोणाविषयी कठोरता नसते, कटुता नसते. कठोर बोलतात, कठोर व्यवहार करतात, पण कटुता नसते की या व्यक्तीचं नुकसान व्हावं या उद्देशाने नाही. तर भगवान बुद्ध म्हणतात कधी मी कोमलतेने तर अगदी कठोरतेने, आणि दुसरा कठोरता आणि कोमलता दोन्ही मार्गाचा अवलंब करतो. पहिले तर कोमलतेने, दुसऱ्यांदा कठोर कठोरतेने, तिसऱ्यांदा कोमलता आणि कठोरता या दोन्ही मार्गाने दमन करत असतो. म्हणजे दुसऱ्या शब्दात गलत मार्गावर चालणाऱ्या पुरुषांना योग्य मार्गावर आणणारे, त्यांना नम्र करणारे, म्हणून बुद्धाला पुरिस दम्म सारथी असे म्हणतात. पुरुषाचे दमन करून नम्र बनवून योग्य मार्गावर आणणारे मित्र, याला म्हणतात पुरिस दम्म सारथी. पुरुषांचे दमन करून त्यांना मित्रत्वाने योग्य मार्गावर आणणारा असा तो कल्याण मित्र. तर म्हणून भगवान बुद्ध हे कल्याण चाहतात, कल्याण मित्र असतात. म्हणून हा सातवा गुण भगवान बुद्धामध्ये असतो, पुरिस दम्म सारथी. यामुळे भगवान बुद्ध सारथी म्हणजे मित्र आहे, सर्वांचे मित्र आहे, सर्व प्राणी मात्रांचे, जीवजंतूंचे, दृश्य अदृश्य प्राणी मात्रांचे सुद्धा भगवान बुद्ध कल्याण चाहतात, म्हणून त्यांना कल्याण मित्र म्हणतात. अशा प्रकारचे कल्याण मित्र सदैव तुमच्या पाठीशी राहो आणि तुम्हाला सुद्धा असे धर्म सांगणारे कल्याण मित्र मिळत राहो आणि तुमच्या सुद्धा या गलत मार्गावर चालणाऱ्या चित्ताचं दमन हो आणि शील मार्गावर आरूढ हो आणि आपलं कल्याण करो अशी मंगलाची कामना करतो. इथेच मी माझे उर्वरित शब्द थांबवतो. आज जे काही आपण पुण्यकर्म अर्जित केलेलं आहे, जे भगवान बुद्धाची वाणी श्रवण करून आणि मी भगवान बुद्धाच्या वाणीची देशना करून जे पुण्य अर्जित केलेलं आहे, आपण मिळून हे पुण्यकर्म सर्वप्रथम चारही दिशेला असणाऱ्या देवतागणांना अनुमोदन करूया. या पुण्यकर्माच्या बलाने चारही दिशेतील देवतांना श्रद्धाशील श्रुत त्याग प्रज्ञा प्राप्त हो. चारही दिशेतील देवता बुद्ध शासन चिरस्थायी ठेवण्यासाठी मदत करो. चारही दिशेतील देवता तुम्हा सर्वांना धार्मिक सुरक्षा प्रदान करो. चारही दिशेतील देवतांना बुद्धाच्या शासनामध्ये उत्तम चार आर्य सत्य साक्षात करण्याचे भाग्य मिळो. साधू साधू साधू. यानंतर या पुण्यकर्मातला काही वाटा आपण त्या लोकांना अनुमोदन करूया जे लोक सदैव आपल्यावर अनुकंपा करतात, कल्याणाची भावना करतात, आपलं हित चाहतात, आपलं कल्याण चाहणारे कल्याण मित्र, आपले गुरुजन, आचार्य, उपाध्याय, जन्म देऊन महान उपकार करणारे उपकार करता माता पिता, संकटकाळी मदतीला धावून येणारे ज्ञातीगण, चार प्रत्ययाने भिक्षू संघाची सेवा करणाऱ्या उपासक उपासिका, चिवरदान करून, भोजनदान करून, शयनासन दान करून आणि दवाई दान करून, या चार प्रत्ययाने जे जे उपासक उपासिका भिक्षू संघाची सेवा करतात त्यांच्यापर्यंत हे पुण्यकर्म पोहोचो. या पुण्याच्या बलाने त्यांच्यावर येणाऱ्या साऱ्या आपत्ती, विपत्ती, दुःख, भयरोग नष्ट हो. त्यांच्या उद्योगधंद्यामध्ये, व्यवसायामध्ये अभिवृद्धी हो. ते बुद्ध शासनामध्ये राहतो. त्यांना श्रद्धाशील श्रुत त्याग प्रज्ञा प्राप्त हो. सिद्धार्थ गौतम बुद्धाच्या शासनामध्ये त्या सर्वांना उत्तम चार आर्य सत्य साक्षात करण्याचे भाग्य मिळो. साधू साधू साधू. Sabbītiyo vivajjantu, sabbarogo vinassatu, mā te bhavatvantarāyo, sukhī dīghāyuko bhava. Āyu ārogya sampatti sagga sampatti meva ca, tato nibbāna sampatti iminā te samijjhatu. Sādhu, sādhu, sādhu.